पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Maharashtra सरकारनं मोठा निर्णय घेण्यात आलाय. शासनानं 12 मार्च 2025 रोजी निर्णयानुसार विलंबित जन्म मृत्यू नोंदी घेण्याची कार्यपद्धत निश्चित करण्यात आली आहे. तहसीलदारांपेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी अधिकार कक्षाबाहेर जाऊन जन्म मृत्यू नोंदी घेण्याचे आदेश दिले असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे अनेक जन्ममृत्यूचे अनेक बनावट दाखले दिल्याचा संशय. यामुळे सरकारनं एक मोठा निर्णय घेतला. यात एक वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीनंतर जन्म आणि मृत्यूच्या दाखल्यासाठी नोंद केलेली ग्राह्य धरली जाणार नाही, अशी प्रमाणपत्र रद्द केली जाणार आहेत. याबाबत सर्व माहिती निबंधकांनी तहसीलदारांना द्यायची आहे. सध्या केंद्र सरकारच्या जन्ममृत्यू अधिनियमात 1969 मध्ये सुधारणा केली. त्यानुसार विलंबित जन्ममृत्यूचे दाखले देण्याचं काम जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदारांना असतात. त्यामुळे जर इतर कोणी या नोंदी केल्या असतील तर त्याबाबत संशय निर्माण होतो. यामुळे एक वर्षापेक्षा जास्त कालावधीनंतर जर कोणी अर्ज केला असेल व त्यांचे अर्ज रद्द केले जाणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा, त्यांच्या अर्जाची पडताळणी केली जाईल असं सांगण्यात आले. जन्म किंवा मृत्यू प्रमाणपत्रासाठी 21 दिवसात अर्ज करणं गरजेचं आहे. जर तुम्ही एका वर्षापेक्षा जास्त काळानंतर अर्ज केला आणि हे प्रमाणपत्र तहसीलदारांपेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून मिळत असेल तर ते रद्द होणार आहे. त्यामुळे तुम्हाला शासन निर्णयानुसार फक्त जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदाराकडूनच जन्ममृत्यूचा दाखला मिळवावा लागेल. याच सोबत त्यासाठी ठराविक वेळेत अर्जही करावा लागेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.